Sangli शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. Sangli जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील. अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आगामी निवडणुका समोर असताना बाबर पाटील गटाची जोरदार हालचाल सुरू असताना आता अजितदादा पवार यांचा राष्ट्रवादी पक्ष प्रचंड आक्रमक झालेला दिसत आहे. तालुका अध्यक्ष पंकज दबडे यांनी Vita नगरपालिका निवडणुकीत आमच्याकडे नगराध्यक्ष पदासाठी दोन ताकदवर महिला ओबीसी उमेदवार आहेत, तुम्ही आदेश द्या, आम्ही ताकदीने मैदानात उतरतो असे सांगितल्याने राजकीय वातावरण तापले आहे. पंकज दबडे यांनी इथं दोन्ही पार्ट्या आमच्या कार्यकर्त्यांवर अन्याय करीत असल्याचे सांगत आमच्या कार्यकर्त्यांवर खोटे गुन्हे दाखल करीत आहेत, अशा वेळी तुम्ही आमच्या पाठीशी राहा असे सांगितल्याने मंत्री हसन मुश्रीफ यांनीही असा प्रकार घडलेस आम्ही त्याची दखल घेऊच व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तुमच्या पाठीशी ठामपणे असणार असे सांगितले. प्रत्येकजण आक्रमक बोलला, त्यामुळे आगामी नगरपालिका निवडणुकीत नेमके काय होणार याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. पाहूयात काय म्हणाले ते.
पंकज भैया दबडे. आज विट्यात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा संवाद मेळावा आयोजित केला. त्या मेळाव्यासाठी आपल्या राज्याचे ज्येष्ठ नेते मंत्री हसनजी मुश्रीफ साहेब, जिल्ह्याचे दमदार नेते निशिकांत दादा, माजी आमदार राजेंद्र देशमुख, तसेच प्रतापनाना पाटील, अनिल शेठ पाटील, तसेच दीपालताई लांब, वैशालताई विभूते व इतर सर्व मान्यवर या सर्वांचं प्रथमतः मी स्वागत करतो. आज या येणाऱ्या विधान येताना निवडणुका, नगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषद या सर्व मुश्रीफ साहेब व दादा तुमच्या नेतृत्वाखाली आम्हाला लढायच्या आहेत. कारण इथं पक्षाची ताकद थोडी कमी आहे, पण तीन म्हणजे मला दादांनी जे पद दिलं त्या पद दिल्यापासून मी इथं काम करायला चालू केले आणि बऱ्याच ग्रामपंचायतीचे सदस्य आपल्याबरोबर आहेत आता इथं काम करताना. दादा, इथं राजकीय परिस्थिती फार बिकट आहे, इथं काम करून देत नाहीत. दोन्ही पार्ट्या आडावाडी जुळवाजुळवीचं काम चालू आहे. आता इथं ह्या परिस्थिती सांगताना असं आहे की आता आम्ही मध्ये दौरा केला 15 दिवसाला पाठीमागं नगरपालिकेचा प्रभाग केला, जिल्हा परिषद, पंचायत समिती सगळ्यांनी दौरा केला. आता आपल्याकडे बऱ्यापैकी उमेदवार आहेत इथं. आता त्या सर्वांची माहिती मी दाखवून दिली आहे दादा, आणि तुम्ही ठरवायचं काय करायचं, काय लढायचं, कसं करायचं, काय करायचं ते.
आता येणारा इथं अतिशय लागेल Vita नगरपालिकेत सुद्धा आपल्याकडे बऱ्यापैकी लोक आहेत चांगले. आपल्याकडे आरक्षण ओबीसी महिला पडले आहेत, आपल्याकडे दोन सदस्य चांगले आहेत स्ट्रॉंग, जे इथला निकाल हलवू शकते त्यांच्या इथला निकाल आहे. काय करायचं काय तरी होऊ शकते, निकाल करून द्यायचा ते कोण करायचं. मुस्लिम साहेब एक 15 दिवस झालं इथं आमच्या कार्यकर्त्याला हल्ला झाला. आतापर्यंत दोन वेळा झाली घटनाची. जवळच्या आपल्या पदाधिकाऱ्यावर हल्ला होतोय. हल्ला करण्याचे लोक इथे जवळचे लोक आहेत ज्यांना आपलं बरं वाटत नाही, आम्हाला प्रशासन सहकार्य करत नाही. इथं तुम्ही त्यांना सांगितलं पाहिजे बाबा राष्ट्रवादी कार्यकर्ता धक्का लागता कामा नये, तुम्ही त्यांच्या बरोबर आहे. इथं प्रशासन तुमची विनंती आहे, तुम्ही त्यांना साहेब तुम्ही सांगितलं पाहिजे त्यांना. इथं काम करताना फार आम्हाला मोठी अडचण येत्या. येणाऱ्या ह्या नगरपालिकेला दादा साहेब आम्हाला अजून एखाद्याचा मेळावा घ्यायला लागला आम्हाला, आमचं जिथं चालू आहे काम तिथं दादांची एखादी सभा तुम्ही आम्हाला द्या, त्या सभेचा एवढा इथं परिणाम होईल तर बऱ्यापैकी आपल्या सीटा बसलेल्या आता सुद्धा आपण वातावरण तयार करू शकतो आपण आता. त्यामुळे पक्षाची ताकद आम्हाला मिळाली पाहिजे. आम्ही काम करतोय, कार्यकर्त्याची कामं झाली पाहिजे. तर प्रशासन आम्हाला मदत करत नाही. तिथलं राजकारण पोलिसांकडे आडवाडवी जिरवाजिरवी अधिकाऱ्यांचा दबाव टाकायचं काम चालू आहे. खोटे केसेस दाखल करायचं आमच्या कार्यकर्त्यावर काम चालू आहे. त्यामुळे साहेब तुम्हाला विनंती आहे, तुम्ही संपर्क पण द्या. तुम्ही इथं आम्हाला साहेब ताकद दिली पाहिजे, आमच्या लोकांची कामं केली पाहिजे. त्याचा साहेब पुढच्या ज्यावेळी तुम्ही चला त्यावेळी इथं आपली पार्टी बऱ्यापैकी तयार झाली असेल, आपली पार्टी मजबूत झाली असेल. 4 महिन्यात दादा मला इथं जबाबदारी दिली, दादा 4 महिन्यात मी बऱ्यापैकी इथं काम केले हे तुम्हाला सुद्धा माहीत आहे. दादांच्या माध्यमातून आम्ही जे आरोग्य सेवेचं काम केलं आहे हॉस्पिटल माध्यमातून आतापर्यंत 30-35 लोकांना आम्ही ऑपरेशन केले दादांच्या माध्यमातून. त्यामुळे साहेब तुम्ही आम्हाला ताकद द्या हीच विनंती करतो आणि एवढं थांबतो.
धन्यवाद. यानंतर Sangli जिल्हा युवक.
स्वराज्याचे जाणते राजे छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, महामानव भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, राजमाता अहिल्याबाई होळकर, आद्य क्रांतीवीर नरवीर उमाजी नाईक या सर्व महापुरुषांच्या विचारांना अभिवादन करतो. आज Khanapur तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कार्यकर्ता संवाद मेळाव्याच्या निमित्तानं काही मिनिटांमध्ये इथं उपस्थित होणारे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ज्येष्ठ नेते आणि राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री सन्माननीय नामदार हसनजी मुश्रीफ साहेब, त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले या Sangli जिल्ह्याची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची मुलूक मैदान आपल्या सर्वांचे मार्गदर्शक सन्माननीय निशिकांत दादा पाटील, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशचे सरचिटणीस आपल्या सर्वांचे मार्गदर्शक माननीय प्रतापनाना पाटील, त्याचबरोबर Khanapur आटपाडी विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार नेते आपल्या सर्वांचे आदरणीय राजेंद्र देशमुख साहेब, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी युवक आघाडीचे आमच्या Sangli जिल्ह्याचे अध्यक्ष सन्माननीय अनिल शेठ पाटील, आटपाडी पंचायत समितीचे सभापती आमचे हर्षवर्धन दादा देशमुख, वाळवा तालुका, कडेगाव तालुका, पलूस तालुका या ठिकाणाहून आलेले सर्वच माझे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे मार्गदर्शक आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सर्व बंधू आणि भगिनींनो, आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा Khanapur तालुक्याचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा हा विट्यामध्ये संपन्न होतोय. खरं तर एक दोन दिवसापूर्वीच आपण दिवाळी आणि सणासुदीतनं या सगळ्या गोष्टीतनं बाहेर पडलोय. 2 दिवसापूर्वी आदरणीय दादांचा फोन आला आणि सांगितले की Khanapur तालुक्यामध्ये बैठका तुम्ही घेताय, पक्षाच्या वतीनं आपण विविध प्रभागांच्या मुलाखती घेतल्या. Khanapur तालुक्यातील पंचायत समिती असेल, जिल्हा परिषदेच्या गटाच्या अनुषंगाने आपण दौरे केले. या सगळ्या गोष्टी ज्या आपण कार्यकर्त्यांनी केलेल्या आहेत या सर्व गोष्टी पक्षाच्या कानावर घालणं, पक्षाच्या नेतृत्वापर्यंत पोहोचवणं आणि त्यांचं मार्गदर्शन घेऊन भविष्यामध्ये काम करणं, या सगळ्या गोष्टीच्या अनुषंगाने खरं तर आजचा मेळावा हा इथं संपन्न होतो. त्याला विट्यामध्ये आणि Khanapur तालुक्यामध्ये आम्ही सगळ्यांनी एक 3-4 महिन्यापूर्वी, 3 महिन्यापूर्वी, 4 महिन्यापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये आम्ही प्रवेश केला. सन्माननीय या तालुक्याचे अध्यक्ष पंकज भैया दबडे यांच्या मार्गदर्शनाखाली तुमच्या आशीर्वादानं आणि या राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या उपस्थितीमध्ये मुंबईमध्ये कार्यक्रम झाला, प्रवेश घेतला आणि प्रवेश घेतल्यानंतर आज मला वाटतं तिसरा चौथा मेळावा झाला आम्ही इथे गेलो. खरं तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या विचारानं काम करते. शिवशाहू फुले आंबेडकर अण्णाभाऊ साठे असतील आणि या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा जो विचार आहे, या राज्याचे पहिले मुख्यमंत्री सन्माननीय यशवंतरावजी चव्हाण साहेब ज्यांनी या महाराष्ट्राचा सुवर्ण कलश आपल्याला दिला, त्या सन्माननीय यशवंतरावजी चव्हाण साहेबांच्या मूळ गाव असलेल्या Khanapur तालुक्यामध्ये सन्माननीय अजितदादांच्या विचाराची फळी काम करायला लागली. आणि आपण बघत असाल की हे सर्व काम करत असताना या तालुक्यातील सर्व जाती धर्मातील लोकांना बरोबर घेऊन जाण्याचं कसब हे सन्माननीय या तालुक्याचे नेते सन्माननीय आपले पंकजभाई दबडे यांच्या मार्गदर्शनाखाली आपण सर्वजण करतोय. आता आपल्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आणि राज्याचे
ऑपरेटर, राष्ट्रवादीचं गाणं लावा. माननीय मंत्री महोदयांचं.
पंकजभाई दबडे यांनी मला आता सांगितलं की काही लोकांनी आमच्या कार्यकर्त्यांना मारहाण केलेली आहे आणि सातत्यानं या घटना घडतायत. मी तात्काळ जिल्ह्याचे जिल्हा पोलीस प्रमुख आणि आपले जे निरीक्षक असतील त्यांना निश्चितपणे सांगेन, अशा प्रकारचा त्रास पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सहन करणार नाही, ही ताकीद आम्ही त्यांना देऊ. आणि आपल्या या जिल्ह्याचा संपर्क मंत्री म्हणून सातत्याने मी आपल्या संपर्कामध्ये राहील, आपण सातत्याने माझ्या संपर्कात राहा. माझा नंबर निशिकांत दादा पाटलांच्याकडे आहे, आपण कधी मला फोन करा, रात्री बेरात्री फोन करा, हा हसन मुश्रीफ तुमच्या मागं हिमालयासारखा उभा राहील असा विश्वास मी या कार्यक्रमाच्या प्रसंगी करतो. बंधू आपल्या जिल्ह्यामध्ये निशिकांत दादा पाटलांनी फार कमी वेळामध्ये अनेक चांगली मंडळी आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आणलेली आहे. मग राजेंद्रनाथ देशमुख असतील, अजितराव घोरपडे साहेब असतील, आपले शिवाजीराव नाईक साहेब असतील किंवा आपल्या विलासराव जगताप साहेब असतील. मला वाटतंय की येणाऱ्या या नगरपालिका जिल्हा परिषदेच्या निवडणुकामध्ये एवढी मोठी मंडळी आल्यानंतर आणि स्वतः निशिकांत दादा पाटील या वाळव्या तालुक्यातून फार काटावर पराभूत झालेले आहेत आता त्यांनी सांगितलं. मला वाटतं एक चांगली टीम या जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची तयार झालेली आहे. येणाऱ्या या निवडणुकीमध्ये आपण चांगल्या प्रकारे काम करू असा विश्वास त्यांनी व्यक्त केलेला आहे. बंधू समन्वय समितीमध्ये आमचं ठरलं की पालकमंत्र्यांनी दोन्ही संपर्क मंत्र्यांना बोलवायचं आणि सर्व तिन्ही पक्षाच्या जिल्हाध्यक्षांना बोलावं. नगरपालिका, जिल्हा परिषद आणि महानगरपालिकेमध्ये आपण युतीच्या वतीने निवडणुका लढवण्याची चाचपणी करायची. ज्या ठिकाणी आपलं एकत्र येण्याचं जमेल त्या ठिकाणी एकत्र, ज्या ठिकाणी आपली स्वबळावर ताकद असेल तिथं स्वबळावर, परंतु कुठल्याही पक्षावर टीका न करता येणाऱ्या या सगळ्या निवडणुकीमध्ये जिल्हा परिषद असेल, नगरपालिका आणि महानगरपालिकेवर युतीचा झेंडा फडकवायचं हे ठरलेलं आहे. आणि म्हणून निशिकांत पाटलांना त्या मिटिंगला आपण मी बोलावू आणि त्यांनी मला सांगायचं की कोणत्या ठिकाणी आपल्याला युती करणं आवश्यक आहे आणि कोणत्या ठिकाणी आपण स्वबळावर लढू. आणि मला वाटतं हे जर आपण करू शकलो तर त्यांनी सांगितल्याप्रमाणे हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष Sangli जिल्ह्यामध्ये एक नंबरला आल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारचं आपण काम करून दाखवू. बंधू यशवंतराव चव्हाण साहेबांचा हा पहिला Khanapur तालुका, नंतर तो पलूस झाला. देवराष्ट्रे हे त्यांचं गाव आणि काही शिक्षण त्यांचं या गावामध्ये झालेलं होतं. म्हणजे कैलासवासी यशवंतराव चव्हाण साहेबांचं शिवशाहू फुले आणि आंबेडकरांचं त्यांचे जे विचार होते, मला वाटते त्याचे आपण सर्वजण भागीदार आहात. ज्या माणसानं अनेक वर्ष या राज्याचं मुख्यमंत्रीपद भूषवलं, संयुक्त महाराष्ट्राचा अमृत कलश त्यांनी आणला आणि ज्यांच्या नावानं आमचा हा पक्ष चालतोय त्या कैलासवासी यशवंतराव चव्हाण साहेबांचा आपले जन्म तालुक्याचं ठिकाण. आणि म्हणून त्यांच्यापासून आपण सगळ्यांनी आदर्श घेऊन अजितदादा पवार यांनी युती शासनाला पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला. कारण राज्याचं विकासाचं स्वप्न जर साकार व्हायचं असेल तर केंद्रामध्ये राज्यामध्ये सत्ता असल्याशिवाय ते शक्य होणार नाही. म्हणून आपण युतीला पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला आणि गेले मला वाटते पहिले 2.5 वर्ष आणि आता जवळजवळ 1 वर्ष, 3 वर्षापेक्षा जास्त काळ आता आपण सत्तेमध्ये आहोत.
आता ज्याचा उल्लेख प्रतापदादांनी केला, जे चांगले निर्णय घेतले की ज्याच्यामुळे आपली सत्ता पुन्हा आली, त्यात अर्थमंत्री म्हणून अजितदादा पवारांनी फार चांगली भूमिका घेतलेली आहे. लाडक्या बहिणीचा निर्णय असेल, 10 वर्षापर्यंत शेतकऱ्यांच्या वीज बिलाचा माफीचा प्रश्न असेल किंवा अनेक जे प्रश्न आहेत त्याच्यामध्ये दादांनी फार मोठी भूमिका वठवली आणि त्याचा परिणाम गेल्या निवडणुकीमध्ये 132 ते 37 विधानसभेचे आमदार आपल्या युती शासनाचे आले आणि देवेंद्र फडणवीस साहेब या राज्याचे मुख्यमंत्री झाले. बंधू भगिनींनो, पुन्हा एकदा अर्थ खात्याची जबाबदारी ही अजितदादांच्यावर आलेली आहे. अजितदादा हे शब्दाचे पक्के आहेत, असा प्रशासनावर वचक असणारा एक शिस्तप्रिय नेता म्हणून आपली त्यांना ओळख आहे. आणि म्हणून निशिकांत पाटलांच्या बद्दल ज्या भावना आपल्या ठोंबरेंनी व्यक्त केल्या, मला वाटतं त्या निश्चितपणानं अजितदादा पुऱ्या केल्याशिवाय राहणार नाहीत असाही विश्वास मी या निमित्ताने देतो. कारण अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये आपण या जिल्ह्यामध्ये काम करता याची जाणीव मला आहे, अजितदादांना आहे. आणि आम्ही प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे साहेब, राष्ट्रीय सरचिटणीस प्रफुल्लभाई पटेल यांना सुद्धा ही सगळी माहिती करून देण्याचा प्रयत्न मी करेन आणि तुम्हाला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करेन. आता समन्वय समितीचा मी एक सदस्य आहे. तिन्ही पक्षांची आमची राज्य लेवलला समन्वय समिती आहे. त्यामध्ये समित्या कशा नेमायच्या, त्यानंतर जे SCO आहे, ऑनररी मॅजिस्ट्रेट ज्याला म्हणतो, त्याच्या नेमणुका कशा करायच्या आणि आपण निधीचं वाटप कसं करायचं याचं सूत्र ठरलेलं आहे. आता काही दिवसामध्ये ही आचारसंहिता आलेली आहे. आता हे सगळं काम आणि मग राज्या लेवलची महामंडळं, जिल्हा लेवलची मंडळं याच्याही नेमणुकीचं सूत्र हे ठरलेलं आहे. आणि मग राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वाट्याला जे जे हे मंडळ येतील किंवा जे जे सदस्य येतील, तालुक्याच्या समितीमध्ये घालण्यासाठी जे जे आपली संख्या ठरेल त्याचा मी आणि निशिकांत पाटील साहेब, आपले आलेले सर्व माजी आमदार एकत्र बसून आम्ही निर्णय घेऊ. परंतु हा निर्णय या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका झाल्यानंतरच होईल. आता आपल्याला येणाऱ्या निवडणुकीकडे लक्ष देण्याची आवश्यकता आहे. आता Vita नगरपालिका आपली आहे, येणारी जिल्हा परिषद Sangli जिल्हा परिषद आहे. आणि आपण जर सांगितलं की आपण भारतीय जनता पक्ष बोला, आपण शिवसेना शिंदे गटाच्या बोला, त्यांची बोलण्याची माझी तयारी आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी निशिकांत पाटलांच्या बरोबर जिल्ह्यातल्या सर्व कार्यकर्त्यांनी बसावं आणि आपल्या येणाऱ्या या निवडणुकीमध्ये कसं मार्गक्रमण करायचं हे आपण ठरवावं अशी विनंती मी या कार्यक्रमाच्या निमित्ताने करेन.
बंधू भगिनींनो, ज्याचा उल्लेख निशिकांत पाटलांनी केला ते खरं आहे. कागल तालुक्यासारख्या छत्रपती शाहू महाराजांच्या जनक घराण्यातून जसं यशवंतराव चव्हाण साहेब इथं जन्मले, तसे छत्रपती राजर्षी शाहू महाराज हे कागल तालुक्याचे. ते छत्रपती करवीर आपल्या गादीला दत्तक आले आणि त्या विधानसभा मतदारसंघामधून मला 8 निवडणुका लढण्याची संधी मिळाली. आणि ज्याचा उल्लेख आपल्या मगाशी निशिकांत पाटलांनी केला की प्रचंड मताने मला तालुक्याच्या जनतेने निवडून दिलं. त्याचं खरं जर काय कारण असेल तर गोरगरिबांची सेवा. मला वाटतंय आटपाडीला ज्यावेळा अनिलभाईंचा कार्यक्रम झाला त्यावेळा मी सगळं काम सांगितलं होतं. आता ते सगळं सांगून मी आपला वेळ घेणार नाही. ज्यावेळा तुम्ही सत्तेवर या त्यावेळा सत्ता आल्यानंतर ती सत्ता कशी टिकवायची आणि सत्तेमधून कसं मोठं व्हायचं, गोरगरीब आणि सामान्य माणसाची सेवा कशी करायची याचा मी कानमंत्र देईन. आणि ते जर आपण करू शकलो तर सातत्यानं शेवटी गरीब आणि सामान्य माणसं ही आपल्या मागं उभी राहतात. मोठा माणूस, मोठा कार्यकर्ता हा कोणी आपल्या बरोबर येत नाही. ज्यांची आपण कामं केली ती गरीब माणसं कधीच विसरत नाही. आणि याचा अनुभव मला चांगला आलेला आहे. आणि या जिल्ह्यामध्ये तुम्हाला माहिती आहे की नाही मला माहिती नाही, आता प्रताप नानाने जिल्हा मध्यवर्ती बँकेचा विषय काढला. मी जिल्हा मध्यवर्ती बँकेत किती वर्ष आहे? 45 वर्ष आहे. चेअरमन किती वर्ष आहे? 25 वर्ष मी चेअरमन आहे. आज मी चेअरमन आहे. मी राजीनामा दिला तर माझा राजीनामा कोण घेत नाही. जी गोकुळ म्हणून सर्वात मोठा जो दूध संघ आहे आज राज्याचा, तिथं माझा मुलगा चेअरमन आहे. युतीचा चेअरमन म्हणजे मी काय करणार नव्हतो, कारण सगळीच पदं घेतली की माहिती आहे कसं होते ते, शत्रू जास्त तयार होतात. परंतु मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की युतीचा चेअरमन झाला पाहिजे. वास्तविक निवडणुकीमध्ये काँग्रेसची आणि आमची युती होती. दरम्यान आपण युतीमध्ये गेल्यानंतर आपली ती युती तुटली आणि मग युतीचा चेअरमन म्हणून माझ्या मुलाला चेअरमन करण्याची आली. बंधू भगिनींनो, कोल्हापूर जिल्ह्यातल्या सगळ्या संस्था, मग बाजार समिती असेल, गोकुळ असेल, कोल्हापूर महानगरपालिका, एक संपूर्णमध्ये कोल्हापूर जिल्ह्याची राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ही सत्तेत भागीदारी झालेली आहे. अनेक वेळा आमचा महापौर झालेला आहे, अनेक वेळा आमचा जिल्हा परिषद अध्यक्ष झालेला आहे. अतिशय प्रतिकूल परिस्थितीत लोकांची सेवा करत करत आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ही फार मोठ्या सत्तेवर पोहोचवलेली आहे. ज्याचा उल्लेख निशिकांत पाटलांनी केला की आता आपण लढायचं रडायचं नाही, आपण सेवेला सुरुवात करा. त्या सेवा ज्या आहेत, ज्याचा उल्लेख अनेक वक्त्यांनी केला की निशिकांत पाटलांनी जी गोरगरिबांचे ऑपरेशन केलेले आहे, बंधुभगिनींनो, हा गोरगरिबांच्या ऑपरेशनचा कायदा या राज्यामध्ये करणारा मी विधी न्याय खात्याचा त्यावेळेचा मंत्री होतो.
की पब्लिक ट्रस्ट ऍक्टच्या नोंदणी असलेल्या धर्मादाय दवाखान्याने 10% मोफत ऑपरेशन केले पाहिजे. मग हे मुंबईमध्ये सगळे मोठे हॉस्पिटल आहेत, हिंदुजा, बॉम्बे हॉस्पिटल, जसलोक, लीलावती, रहेजा, सैफी, पुण्याचं जहांगीर, रुबी, मंगेशकर, तर यांना शेकडो कोटीच्या सवलती राज्य शासनाने दिलेल्या होत्या आणि त्याबद्दल शासनाने 10% गरिबांच्यावर उपचार करायचा कायदा केलेला होता. परंतु एकही दवाखाना हे पाळत नव्हता. मी या खात्याचा मंत्री झालो, विधिमंडळाच्या दोन्ही समिती नेमली, मी त्याचा अध्यक्ष झालो. या सगळ्या हॉस्पिटलना मी भेटी दिल्या, एकाही गरिबांच्यावर उपचार केला जात नव्हता. मी विधानसभेत कायदा आणला, जे दवाखाने शेकडो कोटीच्या सवलती घेत आहेत आणि गरिबांच्यावर मोफत ऑपरेशनच करणार नसतील तर यांना 6 महिन्याची सक्तीची शिक्षा, त्याच्या मालकाला, तो उद्योगपती मालक असेल किंवा कोण मोठा डॉक्टर असेल, आणि मुख्य डॉक्टरला आपण 25-50 हजार रुपये दंड आणि 6 महिन्याची शिक्षा केली. गेल्या 18 वर्षामध्ये मी जवळजवळ लाखो लोकांची ऑपरेशन मोफत केलेली असते. आजही मी गंभीर आजाराची, कारण महात्मा फुले योजना ही 5 लाखाची आहे, आयुष्यमान भारत योजना ही 5 लाखाची आहे, परंतु हृदयाला एखादा होल पडला असेल किंवा हृदयाचं हार्ट ट्रान्सप्लांट करायचं असेल, लिव्हर ट्रान्सप्लांट असेल, किडनी ट्रान्सप्लांट असेल, मेंदूची, लिव्हरची जर ऑपरेशन असतील तर 20, 25, 30 लाख रुपये घेतात. हे गरीब माणसं आणणार कुठे एका वेळेला? घरं दारं जमिनी सोनं नाणं विकून सुद्धा एवढ्या पैसे जुने होत नव्हती. या कायद्यामध्ये सोपं झालं. मी हे पेशंट घेऊन जातोय, मी राहण्याची तिथे व्यवस्था केली आहे आणि मी 13 माणसं ठेवलेली आहेत आणि दर वर्षाला मी जवळजवळ 5-6 हजार लोकांचे ऑपरेशन मोफत करतो आणि दर दिवाळीला त्यांचा मी सत्कार करतो आणि शतायुष्य व्हा म्हणून त्यांना मीच भेट देतोय. म्हणजे हे 18 वर्षे मी काम करतो. हेच काम निशिकांत पाटील साहेबांनी चालू केलेलं आहे. मला वाटतं हा आशीर्वाद येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत निशिकांत पाटलांना विजयापर्यंत नेल्याशिवाय राहणार नाही याचा विश्वास मला आहे. आणि म्हणून ज्या ज्या वेळेला गरज लागेल, सोमवारी मला सोपा दिवस काय आहे, सोमवारी माझा मुंबईला जायचा दिवस आहे, मंगळवारी कॅबिनेट असते आणि बुधवारी मंत्रालयीन कामकाज, म्हणजे 2-3 दिवस मला राहावं लागतंय. सोमवारी इकडं काम केलं की कुठेही ताकारी karad मला गाडी पकडता येते, त्यामुळे तुम्हाला सोपं आहे मला. आणि म्हणून निशिकांत पाटील साहेब तुम्ही मला बोलवा सोमवारी, कुठलाही तालुका द्या, मी तालुक्याला यायला तयार आहे. तुम्ही सभा चालू करायची, मी येऊन भाषण करायचं आणि सविस्तरपणानं सगळ्या जर योजना मी तुम्हाला सांगितल्या, आज एवढा वेळ नाही, परंतु आपल्या लक्षात येईल की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं कार्यालय हे फक्त पक्षाचं कार्यालय नाही, हे गरिबांना न्याय मिळवून देणारं, छोटे छोटे रेशन कार्डापासून जी काम आहे, आणि रेशन कार्ड आहे त्यांना अजून तांदूळ आणि गहू मोफत मिळत नाही. अशा अनेक अडचणी आहेत. त्या जर आम्ही बारीक बारीक घेऊन बसलो तर मला वाटतंय की कोणत्याही परिस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा Sangli जिल्ह्यामध्ये एक नंबरला आल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आज माझ्यावर कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक भैयासाहेब माने आमचे सहकारी मित्र आलेले आहेत. ते माझे या सगळ्या निवडणुकीचे सरसेनापती आहेत. आता यांचा पदवीधर विधान परिषदेसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधून अश्वमेधचा घोडा आम्ही सोडलेला आहे 6 महिन्यापूर्वी. मी असं का म्हणालो की गेल्या चारही विधान परिषदेच्या निवडणुकीचा एक प्रचंड अनुभव त्यांच्या मागे आहे. ते शिवाजी विद्यापीठाचे सिनेटचे मेंबर होते. आपल्याला कधी आठवत असेल, पहिल्यांदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्र असताना आपण राजेश पाटील वाटारकरांना karad च्या उमेदवारी दिली होती. त्यावेळेला सुद्धा जे मतदान झालं ते कोल्हापूरचं नोंदणी करण्याचं असेल किंवा त्याला मतदान जास्तीत जास्त करण्याचं काम हे भैयासाहेब मानेंच्या माध्यमातून झालेलं होतं. त्यानंतर आपण शरद पाटील आपल्या Sangli चे, त्यांना आम्ही तिकीट दिलं, निवडून आणलं. त्यामध्ये त्यांनी प्रकाश जावडेकरांचा पराभव केला होता आणि त्यामध्ये सगळ्यात जास्त कोल्हापूर जिल्ह्याची नोंदणी झाली होती आणि सगळ्यात जास्त कोल्हापूर जिल्ह्यानं मतदान केलं होतं. त्यात भैयासाहेब माने अग्रेसर होते. गेल्या वेळेला सारंग पाटील आणि अरुणअण्णा लाड यांची लढाई झाली आणि त्या बंडखोरीचा फायदा चंद्रकांत दादांना तिसऱ्या प्रिफरेन्शियल वोटच्या शेवटच्या फेरीत ते निवडून आले. त्यावेळेला सुद्धा आम्ही सारंग पाटलांना 2 नंबर आणण्यासाठी कोल्हापूर जिल्ह्यानं फार मोठे प्रयत्न केले होते. त्यात भैयासाहेब माने आघाडी होते. गेल्या वेळेला अरुणअण्णा लाड माझ्याकडे आले आणि त्यांना तिकीट द्यायचं आम्ही पक्षाने ठरवलं. त्याला डी बापू लाड यांनी चिरंजीव म्हणून, पुरोगामी एक चेहरा म्हणून आम्ही त्याला सर्वांनी पसंती दिली आणि भैयासाहेबांनी त्यावेळेला उमेदवारी अर्ज भरला होता. आणि मग अरुणांना लाड माझ्याकडे आले, म्हणाले की भैयासाहेबांना परत घ्यायला सांगा. म्हणजे भेटत त्यांना. त्यावेळेला त्यांनी सांगितलं, भैया तू एवढ्या दोन्ही निवडणुकीत माझं चांगलं काम केलेलं आहे, आता पुढच्या वेळेला मी धावणार नाही कारण माझं वय झालेलं आहे, तूच उमेदवार म्हणून. आता हे पोरगा तरी काढला आपला स्वतःचा. आता गेल्या वेळेला सुद्धा एकूण नोंदणी 1 लाखाच्या वर झाली आमच्या जिल्ह्यामध्ये आणि 68% मतदान हे कोल्हापूर जिल्ह्यात झालं. फक्त कोल्हापूर जिल्ह्यामुळं अरुणा लाड हे पहिल्या फेरीत निवडून आले आणि ते विसरले. ठीक आहे, आता विसरले ते विसरले. आता या वेळेला पुन्हा त्यांचा मुलगा आता भारतीय जनता पक्षामध्ये गेलेला आहे, अरुणांना लाड काय गेलेले नाही. म्हणून आमचा दावा आहे, जो आमदार असतो तो गेला तर एखाद्या वेळा आम्ही समजून घेऊ, पण जो अरुणांना लाड गेलेला नाही, मुलगा गेलेला आहे, मुलग्याला तिकीट मागण्याचा अधिकार नाही, भैया मानेंचा राईटफुल क्लेम आहे. आणि जर नाही झालं तर मैत्रीपूर्ण आपण करू आणि कोणत्याही परिस्थितीत भैया मानेला विधान परिषद निवडून आणायची ही शपथ आपण घेऊ, एवढा संकल्प आपण या निमित्ताने करूया.
<laughs> नाही, काय झालं आता हे बराच वेळ लागेल मला. मी 750 देवालय बांधले माझ्या या कार्यकाळामध्ये. देवालयाचा जीर्णोद्धार केला. कागलला पहिल्यांदा राम मंदिर अयोध्येला व्हायच्या आधी कागलला भव्य आणि दिव्य राम मंदिर मी बांधलेलं आहे. मी सगळ्या नंतर तुम्हाला आज मी सांगणार नाही माझं, फक्त नंतर येऊन सांगेन. परंतु आज ज्या तुमच्या अडचणी मी ऐकल्या आणि मी खरंच व्यथित झालो. कारण हे दोन्ही पक्ष आमच्याबरोबर असताना युतीच्या आणि आपल्या शत्रूला त्रास देण्याच्या ऐवजी मित्राला त्रास देत आहेत, ही गोष्ट काय बरोबर नाही. त्यांना मला वाटतं समजणे को इशारा काफी आहे, त्यांनी समजून घ्यावं आणि या पुढच्या काळामध्ये असे प्रकार होऊ नयेत एवढी व्यवस्था करावी. पंकजभाई, तुम्ही अजिबात घाबरू नका. निशिकांत पाटील आणि आम्ही तुमच्या मागं आहोत. या पुढच्या काळामध्ये आपण खांद्याला खांदा लावून या तालुक्यामध्ये काम करू आणि Khanapur तालुका राष्ट्रवादी काँग्रेसमय करण्यासाठी आपण सर्वजण मिळून मेहनत करू एवढा विश्वास मी या निमित्ताने देतो. आणि एका चांगल्या कार्यक्रमाला येण्याची संधी आपल्याला दिली, आपल्या सर्वांचं दर्शन घेण्याची संधी मला मिळाली, त्याबद्दल मनपूर्वक आभार मानून मी आपली रजा घेतो. जय जय महाराष्ट्र.
या सर्व कार्यक्रमाचा आभार व्यक्त करण्याकरता मी विनंती करतो आहे प्रथमेश साळुंखे यांनी या कार्यक्रमाचा आभार व्यक्त करावा.